नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा मुद्दा आपण घेऊन आलेलो आहोत. जसं की आपल्याला माहीत आहे की कोंढव्यामध्ये अनधिकृत कामांचा, बांधकामांचा जो आहे शुकशुकाट चालू आहे आणि याच अनुषंगाने एक महत्त्वाची बाब जी आहे, जे सध्या खूप प्रचलित आहे, त्याचं खूप चर्चा चालू आहे, ते आहे माने बिल्डरने केलेलं भर दिवसा एक बिल्डिंग जी आहे ती पाडलेली आहे आणि त्या बिल्डिंगची चर्चा सध्या सोशल मीडियावर आणि कोंढव्यामध्ये खूप प्रचलित आहे. तर या संदर्भात माने बिल्डरवर FIR झालेली आहे, परंतु त्या संदर्भात त्याच्यामध्ये काही तथ्य आहेत ते आपण जाणून घेणार आहोत की माने बिल्डरने जे काम केलेलं आहे त्या संदर्भात अनधिकृत बांधकामासंदर्भात जे तक्रार झालेली आहे, त्याच्यानंतर FIR झालेली आहे, त्या संदर्भात आपण बघूया. जरा ती FIR open करा की ती FIR कोणती आहे ते आपण दाखवूया की याला जरा वरती करा की कोणत्या कलमांतर्गत FIR झालेली आहे. जसं आपण बघू शकता, खाली खाली घ्या. मेन पेजवर आपण या ठिकाणी जाणार आहोत. मेन पेजवर आपण जाऊया. या ठिकाणी महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम 1966च्या कलम 43 अंतर्गत एक कलम लावण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम 2066च्या कलम 52 या अंतर्गत FIR झालेली आहे आणि 22/4/2024 रोजी ही FIR झालेली आहे. आणि या संदर्भात अजून आपण जर बघितलं तर या संदर्भात अजून एक माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत गुन्हे दाखल झालेले आहेत. जे आपण बघू शकता या ठिकाणी अमोल प्रकाश पुंडे, वय वर्ष 44, हे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, यांनी फिर्याद दिलेली आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे बघा, या ठिकाणी कोंढवा खुर्द सर्वे नंबर 51, भाग्योदय नगर, लेन नंबर 32, अल्फला मस्जिद जवळ या ठिकाणी एक अनधिकृत बांधकाम होतं. त्या संदर्भात 26/2/2024 रोजी एक FIR झालेली आहे. आणि दुसरी जी आहेत, दुसरा आपण या ठिकाणी बघू शकता, थोडं वर करा याला. या ठिकाणी जे आहेत दुसरी जी मिळकत आहे नवनाथ माने यांची मिळकत आहे कोंढवा खुर्द सर्वे नंबर 46, मलिक नगर या ठिकाणी 19/9/2024 रोजी एक कारवाई झालेली आहे. थोडा अजून आपण जर बघितलं 7/10/2024 रोजी या ठिकाणी जे आहेत कोंढवा खुर्द सर्वे नंबर 51 शिवनेरी नगर या ठिकाणी 16/8/2024 रोजी एक FIR झालेले आहेत, म्हणजे तक्रार झालेले आहेत. आणि चौथा जे आहे नवनाथ माने यांच्याकडून जे आहे कोंढवा खुर्द सर्वे नंबर 50 भाग्योदय नगर नगरसेवक फिरोज शेख यांच्या कार्यालयासमोर या ठिकाणी एक अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. प्रत पाचवा नवनाथ माने यांच्याकडून कोंढवा खुर्द सर्वे नंबर 48, लेन नंबर 1, साईबाबा नगर, कोंढवा खुर्द या ठिकाणी जे आहे 22/1/2025 रोजी असे जुने बांधकाम पाडण्याचे काम चालू आहे. याच्या विरोधात जे आहे तर एक तक्रार झालेली आहे. आणि जरा आपण बघूया की जे आहे आपण या ठिकाणी याच्यावर अजून काय काय गुन्हे दाखल होऊ शकले असते या संदर्भात आम्ही तर जे आहे कायदेशीर जे माहिती आहे आम्हाला पूर्ण कायद्याबद्दल माहीत आहे, परंतु मार्केटमध्ये जे एक महत्त्वाचा टूल आलेला आहे ChatGPT नावाचा, ज्याच्यामध्ये आपण इनपुट दिल्यावर आपल्याला सखोल अशी माहिती या टूलमध्ये देण्यात येते. तर ChatGPT मध्ये जे आपण माहिती दिल्यावर ते काय दाखवतं आपल्याला ते आपण बघूया. जरा ChatGPT हां, याच्यामध्ये बघा, मी परत आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही कायदेशीर जे आहे तज्ज्ञ नाही, तर त्याच्यासाठी आपण ChatGPTचा या ठिकाणी वापर करतोय. या ठिकाणी एखाद्या बिल्डरने महानगरपालिकेची पूर्वपरवानगी न घेता कन्स्ट्रक्शन पाडण्याचे कृत्य केले असता त्याला महानगरपालिकेने नोटीस बजावून सुद्धा त्याचे उल्लंघन करून ट्रॅफिक पोलिसांची कुठलीही परवानगी न घेता ट्रॅफिक अनधिकृत थांबवून अनधिकृतपणे इमारत पाडल्याचे काम करत असेल तर असे कृत्य करणाऱ्या जे आहे बिल्डरवर भारतीय न्याय संहिता तसेच MRTPA Maharashtra regional town planning act आणि मोटर व्हेकल ॲक्ट अनुसार कोणती कारवाई होऊ शकते हे आपण ChatGPTला विचारलं आहे. यामध्ये जे आहे भारतीय न्याय संहिता BNSच्या जे आहे कलम 286 या अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. सार्वजनिक सुरक्षिततेला धोका निर्माण करणे या कृत्याअंतर्गत कलम 336, 337, 338 इतरांच्या जीवितास धोका पोहोचवणे, जसे इमारत पाडली गेली, जसं आपण फुटेजमध्ये बघत आहेत की इमारत पाडताना नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता, जीवावर बितलं असतं, परंतु सुदैवाने कुठलीही मानहानी झाली नाही, जीवितहानी झाली नाही. आणि सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण करणारे कृत्य 286, कलम 336, 337, 338 इतरांच्या जीवितास धोका पोहोचवणे, सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही म्हणून हे कलम आपण असं सांगू शकतो की हे कलम तर नाही लागू होत, परंतु कलम 431 सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, जर इतरांच्या मालमत्तेला जर नुकसान झालं असेल तर ही कलम लागू या ठिकाणी होऊ शकते असते. जसं FIR मध्ये नमूद आहे की वेगवेगळ्या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांनी नोटीस दिलं होतं, त्या अनुषंगाने कलम 188 सरकारी आदेशाचे उल्लंघन केल्यास ही कलम पण लागू शकली असते. कलम 283 BNSच्या भारतीय न्याय संहितेच्या कलम 283 सार्वजनिक मार्गावरील अडथळा निर्माण करणे, जसं आपण स्क्रीनवर बघू शकाल की इमारत पाडताना जे आहे ते बॅरिगेट लावून जे आहे ते मार्ग जे आहे ते थांबवलं होतं, ट्रॅफिक थांबवण्यात आली होती. तर वाहतुकीला या ठिकाणी अडथळा निर्माण झाला होता कुठली परवानगी न घेता. या व्यतिरिक्त MRTPA जे आहे, महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ऍक्टच्या अंतर्गत कलम 52 अनधिकृत बांधकाम किंवा तोडफोड केल्यास, कलम 53 अनधिकृत बांधकाम तोडफोड थांबवण्यासाठी महानगरपालिका नोटीस बजावू शकते, ती बजावलेली आहे. कलम 54 दिलेल्या आदेशाचे पालन न केल्यास गुन्हेगारी कारवाई या ठिकाणी व्हायला पाहिजे होते. कलम 56 आणि 57 महानगरपालिका किंवा प्राधिकरणाला जबरदस्तीने तोडकाम थांबवण्याचा अधिकार या ठिकाणी आहे. जरा याला आपण वर, या व्यतिरिक्त ट्रॅफिक पोलीसची कुठलीही परवानगी न घेता मोटर वाहन कायदा, जे मोटर व्हेकल ऍक्ट आपण ज्याला म्हणतो 1988चा, त्याचप्रमाणे कलम 115 ट्रॅफिक बंद करण्यासाठी प्रशासनाची परवानगी आवश्यक होती, उल्लंघन केल्यास कारवाई. आणि कलम 201 मोटर व्हेकल ऍक्टचा कलम 201 सार्वजनिक रस्त्यावर अडथळा निर्माण केल्यास दंड आणि शिक्षेची तरतूद आहे. याच्यामध्ये BNSच्या भारतीय न्याय संहितेच्या 6 महिने ते 3 वर्ष कारावास. या ठिकाणी एवढे कलम आपल्याला चॅट GPTच्या माध्यमातून जे आहे आपल्या नॉलेजमध्ये भर पडलं. परंतु चॅट GPT, मी परत आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही कायदेतज्ञ नाही आहोत, परंतु जे टूल आहे चॅट GPTच्या माध्यमातून आम्ही ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु जर आपण FIR बघितली, जरा परत एकदा FIR open करून दाखवा फ्रंट पेज. जर होम पेज आपण बघितलं, फक्त महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ऍक्टच्या कलम 43 आणि कलम 52 फक्त हे दोन कलम लावण्यात आलेले आहे आणि बाकीचे जे कलम आहे ते कलम वाढ होणार का असा प्रश्न नागरिक दबक्या आवाजात प्रशासनाला विचारत आहे. आणि याच्यामध्ये कलम वाढ होणार का किंवा या जे प्रकरणामध्ये जे JCB किंवा तसले जे मशिनरी वापरली गेली याला प्रशासन जप्त करणार का, अशी जी आहे चर्चा दबक्या आवाजात कोंढवा भागात चालू आहे. या संदर्भात प्रशासन काय निर्णय घेणार हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. कॅमेरामॅन अक्षयसह मी Azhar Qadri, Mi Marathi, Pune.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.